Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आता तुम्ही बघू शकता मी तोंड बिंड धवलेला. आता बघा मी इकडं काय बनवायला ठेवलेलं. इथे इकडं मसूरची आमटी करायला ठेवले ना, इकडं मी भात ठेवलेला ना. मी आता डायरेक्ट रेडी होताना तुम्हाला दाखवता. मी रेडी विडी होऊन झालेली आहे. लाली लपाटी पावडर बिवडर पका लावले. अरे आज लेट झाले. चला रिक्षान भेटता तुम्हाला आता. ना बघू शकता मी रिक्षान बसलेली आहे ना, मला रिक्षा भेटले, पण आता मला लेट झाले, मला पटापट पटापट जावं लागेल ना, आपली बस सुटल ना. आता मी बस स्टॉपला बघू शकता पोचलेली आहे. माझी फर्स्ट बस गेलेली आहे, आता दुसऱ्या बसला तुम्ही गर्दी बघू शकता. मला इथं 10 मिनटं झाले थांबून. ना बघू शकता ही गर्दी आणि ही मधना घुसतील लोक, यांना सांगून काही फायदा तर नाही आहे, तुम्हाला पण माहिती आहे. मी एवढ्या गर्दींना पण चरत या पाण्याच्या उऱ्या टाकत बसमध्ये चरलेलो. आपल्याला सक्सेसफुली सीट भेटलेली आहे. आता आपण डायरेक्ट आपले स्टॉपवर उतरूया. न बघू शकता मी स्टॉपला उतरलेली आहे. इकडं मला माझी मैत्रिणीची पोर दिसलेली आहे. हाय, तुम्हाला हाय करतं गाईज ना. ही बघा, बघू शकता तिची अस आहे ही. <laughs> आम्ही आता डायरेक्ट ऑफिसमध्ये जातो. बघा आता लिफ्टमध्ये चरलेली हो ना या. बघा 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 बघा. हां, आलेलो आता आम्ही आमच्या ऑफिसमध्ये. या आमच्या दोन आया आया दिवाने या पुरी. आता आम्ही ऑफिसमध्ये. आमचं रणजित दादा, आई शेठ आहेत आमचं दादा. आता आम्ही तिला सोराला चाललेलो, सोरला ना. या दोन महाराणी मोबाईल पारला रे देवा देवा. ही एक ना मी जरा ऑफिसमध्ये शायनिंग मारताना वायशी वायशी. <laughs> हां, मला केस पुरं करायची किती सवय आहे, थोडं इग्नोर करा म्हणा. आता आम्ही दुपारचं 1:30 वाजलेलं आहोत, आम्ही जेवायला जाता. बघू शकता आम्ही जेवायला चाललेलो. ही आई भूतभीत आला काही अंगण केसा बिसा उभारते आई. आम्ही बघू शकता आता जेवायला बसलेलो ना. ह्या तीन माकऱ्या खादी व झोर घेतलेली आहे. मग संध्याकाळी मी जरा बोरिंग झालेली आहे. निघते आता मी, तुम्हाला भेटते बसमध्ये डायरेक्ट. मला बस भेटलेली आहे. पाऊस पण जाम पडतो, पण मला छत्री आणायला कंटाळा येतं. तुम्हाला भेटता आता बाई रिक्षान. बघू शकता गाईज, मी आता रिक्षात आहे. आता मी घरी जाते. मी आता ब्लॉग एंड करते. प्लीज मला असाच सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला पक्की, कारण मला लोकांना दाखवून देवाचे मी पण जाम काही करू शकतो. Bye bye.